देशभक्त, अनुकरणीय युगद्रष्टा, अद्वितीय स्वातंत्र्य सेनानी वीर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सव्वीस फेब्रुवारी म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर यांची पुण्यतिथी. मी सर्वप्रथम स्वातंत्र्यवीर सावरकर यांना त्रिवार अभिवादन करते व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते. मी आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री उगले सर व पर्यवेक्षक श्री रायते सर यांना विनंती करते की त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेचे पूजन करावे. धन्यवाद सर. भारताच्या स्वातंत्र्ययुद्धात महत्त्वाची भूमिका साकारणारे स्वातंत्र्यवीर सावरकर विनायक दामोदर सावरकर या या थोर व्यक्तीबद्दल माहिती सांगण्यासाठी येत आहे कुमार श्लोक अमित पाटील.
सलाम त्या वीरांना ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळाले पाहिला, सलाम त्या वीरांना ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळाले पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. या सर्व वीरांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून मी कुमार श्लोक अमित पाटील, इयत्ता सातवी फ चा विद्यार्थी, क्रांतीसूर्य स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कार्याचा आपल्या समक्ष थोडक्यात आढावा घेऊ इच्छितो. छळू न घ्या संकटांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. छळू न घ्या संकटांनो, संधी पुन्हा मिळणार नाही. कर्पुराचा देह माझा जळून पुन्हा जळणार नाही. कर्पुराचा देह माझा जळून पुन्हा जळणार. या काव्यपंक्तीला साजेस फक्त सुजलाम सुफलाम स्वतंत्र अशा भारत मातेला बघण्यात स्वप्न डोळ्यात ठेवून अशा थोर क्रांतिकारकाने सूर्यासारखी तेजस्वी बुद्धी असणारे, आपल्या वाचनेतून, आपल्या लेखणीतून प्रखर विचारात लोकांना स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून देणारे विनायक दामोदर सावरकर जळती मशाल होते. विनायक दामोदर सावरकर हे बहुआयामी व्यक्तिमत्व. ते स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी. ते नाशिक येथील भगूर ही भूमी अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी पुण्यपावन झाली, कारण तेथे विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म झाला. विनायक दामोदर सावरकर यांचे मराठी भाषेवर विशेष प्रेम. त्यांनी मराठी भाषेत अनेक नवनवीन शब्दे बहाल केली व त्या सर्व शब्दांचा समावेश राष्ट्रवादी इतिहासकारणात केला जातो.
विनायक दामोदर सावरकर यांनी आप-, आपली कुलदेवता भगवतीच्या समोर अशी शपथ घेतली, देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारू, मारिता मारिता मरे तो झुंजेल, हे त्यांनी सत्यात देखील उतरवले. जन्मठेपेच्या शिक्षेसाठी त्यांना अंदमानाच्या काळकोठीत टाकले. तेथे त्यांचा छळ केला, खड्या बेडीत टाकले, तेल घाण्याला जुंपले. मरण यातना होत असतानाही त्यांचे ध्येय एकच होते, ते म्हणजे स्वातंत्र्य. अंदमानाच्या काळकोठीत असताना त्यांनी परत भारतात येताना, अ, परत भारतात येताना, अ, ते निर्भय सावरकर व सागरालाही ठणकावून सांगणारे, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला. ते देशप्रेमी सावरकर होते. मात्र हा तळपता सूर्य अठ्ठावीस मे अठरा एकोणावीसशे सहासष्ट रोजी मावळला. शेवटी मी एवढेच बोलू इच्छितो, असा हा भारतभूमीचा छावा ब्रिटिशांनाही नडला होता, असा हा भारतभूमीचा छावा ब्रिटिशांनाही नडला होता, असा हा पुत्र भारतभूमीत घडला होता व या पुत्राला पाहून सारा देश रडला होता, या पुत्राला पाहून सारा देश रडला होता. धन्यवाद.
धन्यवाद श्लोक. देश असे देव माझा हाच तुमचा ध्यास होता, देश असे देव माझा हाच तुमचा ध्यास होता, भारत मातेला स्वातंत्र्य करणे हाच तुमचा अट्टहास होता, हाच तुमचा अट्टहास होता. यानंतर आता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळणार आहोत. मी कुमारी कनक सुनील शेळके हिला आभार व्यक्त करण्यासाठी मंचावर बोलवते.
वसंतात येतो फुलांना बहार, तेव्हा फांद्या जगतात त्यांचा आधार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. आज सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आज व्यासपीठावर उपस्थित शाळेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर, शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय श्री गायते सर यांचे मी आभार मानते व सर्व शाळेतील गुरुजन वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही आभार मानते. ज्यांच्याशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही अशा माझ्या विद्यार्थी मित्रांचे मी आभार मानते. सांस्कृतिक समितीने आजचा हा कार्यक्रम सातवी ब च्या वर्गाला सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी सांस्कृतिक समितीचे आभार मानते व अध्यक्षांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.